भैया, चल ना रे लवकर घरी, आई वाट पाहत असेल आपली. हातातली आईस्क्रीम संपवत अनिल म्हणाला. अरे हो अनु, थोडंसं सामान घ्यायचं बाकी आहे, मग आपण घरी जाऊ. अनिलचा मोठा भाऊ विजू हातातल्या पिशव्या सावरत म्हणाला. विजू आणि अनिल हे दोघे सख्खे भाऊ. आज दिवाळीची खरेदी करायला आले होते. विजू तसा वयाने सतरा वर्षाचा मुलगा. नुकताच बी एला ॲडमिशन घेतलेला. परंतु वयाच्या पंधराव्या वर्षीच आपल्या वडिलांना गमावल्यामुळे वयापेक्षा लवकर मोठा झालेला. आईला होईल त्या परीने मदत करून त्याने आतापर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. आपल्यावर आईसोबत आपला लहान भाऊ अनिलचीही जबाबदारी आहे याची पूर्ण जाणीव त्याला होती. म्हणून तर बी एसाठी मुक्त विद्यापीठात प्रवेश घेऊन तो एका एजन्सीमध्ये कंपनीत का पार्ट टाईम जॉब करत होता. आज नाईट शिफ्ट असल्यामुळे तो सकाळीच दिवाळीची खरेदी करायला बाहेर पडला. आईने दिलेल्या लिस्टनुसार तो सामान घेत होता आणि सोबतच आपल्या लहान भावाला बाजाराची सैर घडवत होता. अनिल हा दहा वर्षाचा एक गोंडस मुलगा. गोरा रंग, लहान डोळे. बाहेर जाणार म्हणून आईने विंचरून दिलेल्या केसांवर सतत हात फिरवत आपल्या भावासोबत बाजारातील विविध घडामोडींचे निरीक्षण करत चालला होता. बाजारातल्या वर्दळीचा त्याला खूप हेवा वाटत होता. पण चालून चालून तो इवलासा जीव मात्र थकून गेला होता. तेवढ्यात त्याची नजर खेळणीच्या दुकानातल्या एका गाडीवर गेली. रिमोट कंट्रोलवर चालणारी ती गाडी त्याला खूप आवडली आणि त्याने विजूकडे गाडीसाठी हट्ट धरला. तीन हजार रुपये एका खेळणीसाठी मोजणे विजूच्या मनाला पटत नव्हतं. पण आपल्या लहान भावाला नाही म्हणणेही त्याला जमत नव्हतं. अनिल, आपण नंतर घेऊ ना ही गाडी, आता तुला दुसरं काहीतरी घेऊन देऊ का? विजू अनिलची समजूत काढत म्हणाला. अनिलला सुद्धा आपल्या भावाची परिस्थिती कळत होती. पण बालमन शेवटी मित्राकडे जे असेल ते आपल्याकडेही असायला हवं हे वाटणे स्वाभाविक होतं. खूप समजूत घातल्यानंतर अनिलने आपला हट्ट सोडला. पण थोड्या उदास मनानेच. विजयला ते बघवलं नाही. तो अनिलला घेऊन पुढच्या दुकानात गेला आणि त्याने एक गाडी घेऊन दिली. पूर्णपणे तर नाही, परंतु थोड्या प्रमाणात का होईना त्याने अनिलचा उदासीपणा दूर केला. खरेदी संपवून दोघेही जवळच्या लोकल स्टेशनवर पोहोचले. सिटीत जाणारी लोकल यायला अजून पाच मिनिट शिल्लक होती. पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी दोघेही त्या पैदल पुलावर चढले आणि चालू लागले. अनिलने विजूचा हात घट्ट पकडला होता. त्याच्या मनात विचारांची गर्दी झाली होती. आपल्या पुढच्या वाटचालीची तो मनातल्या मनात आखणी करत होता. अनिल मात्र दुपारी शाळेत गेल्यावर मित्रांना बाजारातील गोष्टी कशा सांगायच्या याचा विचार करत होता. दोघेही आपापल्या विचारात गुंग होते. अचानक पावसाची रिमझिम चालू झाली आणि बघता बघता दोनच मिनिटात पावसाचा जोर वाढला. दोघेही भानावर आले. विजयला जाणवले की लोकांची गर्दी अचानकपणे वाढली आहे. लोक पुलावरून चालत नसून धावत आहेत. पावसापासून बचावासाठी लोक पुलावर जमा होत आहेत. पुलाच्या दोन्ही बाजूने लोक जमा झाली. विजयने अनिलचा हात अजून घट्ट धरला.
अनिलसुद्धा थोडा घाबरला. पुलावर आता लोकांची गर्दी एवढी वाढली होती की पाय ठेवायला सुद्धा जागा राहिली नव्हती. टोकियोकरांना ही गर्दी काय नवीन नव्हती. परंतु पुढे जे काही घडणार होते त्याची कल्पना मात्र कधी केली नसावी. पाऊस चालूच होता. तेवढ्यात एका आवाजाने सगळ्यांचं लक्ष वेधलं. काहीतरी पडल्याचा तो आवाज पूल पडण्याच्या अफवेत परिवर्तित झाला आणि इथून सुरुवात झाली प्रत्येकाच्या धडपडीची. धडपडत आपला जीव वाचवण्यासाठी लोक कशाचीही पर्वा न करता आपला जीव वाचवत पुलावरून खाली जाण्यासाठी प्रयत्न करीत होते. आता मात्र विजय पूर्णपणे भानावर आला. त्याने अनिलला जवळ घेतले आणि तो गर्दीतून वाट काढत पुढे जात होता. परंतु गर्दी आता एवढी वाढली होती की लोक एकमेकांना तुडवत तुडवत पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात विजयच्या हातून अनिलचा हात सुटला. लोकांच्या लवड्याने दोघांनाही एका क्षणात एकमेकांपासून दूर केले. अनु, अनु, अनु जीवाच्या आकांताने विजय ओरडत होता. भैय्या, भैय्या रडक्या स्वरात अनिल आपल्या भावाला हाक मारत होता. सगळीकडे हेच चित्र होतं. काही मिनिटांपूर्वी शांत असलेला तो पूल लोकांनी आणि त्यांच्या आक्रोशाने भरला होता. पुलाच्या अरुंदपणामुळे आणि ऑफिसला जाण्याची वेळ असल्या कारणामुळे जाणारे येणारे दोन्ही लोक आज त्या पुलावर अडकले होते. आता मात्र परिस्थितीचे रूपांतर चेंगराचेंगरीमध्ये झाले. पावसानेही विक्राळ रूप धारण केले. जणू काही खूप दिवसांचा कोंडून ठेवलेला राग आज बाहेर निघत होता. सगळीकडे एका काळसर वातावरणाने आपले राज्य पसरवलं होतं. त्या वातावरणात दूर झालेले ते दोघे भाऊ एकमेकांना भेटण्यासाठी धडपडत होते. विजू अनिलला हाका मारून मारून आता थकला होता. आतापर्यंत येणारी भैय्या हाक आता बंद झाली, कारण नियती काम करून गेली होती. तो इवलासा जीव तरी किती वेळ दमकोंडी सहन करणार? त्याचा तो निष्पाप देह निपचित पडला होता. कित्येक जणांच्या पायाने तुडवला गेला होता. विजूला कळून चुकले. त्याचेही अवसान गळाले. त्याच्यासमोर अनिलचा तो गोंडस चेहरा येत होता. थोड्या वेळापूर्वी आपल्याकडे हट्ट धरणारा आपला लहान भाऊ आता या जगात नाही याच्यावर त्याचा विश्वास बसेना. त्याला आईची आठवण आली. त्याच्या डोळ्यात अश्रू येणार तेवढ्यात त्याच्यावर दोन तीन माणसे त्याला तुडवून गेले आणि त्यानेही आपला शेवटचा श्वास घेतला. तोही आता अनिलप्रमाणे निपचित पडला होता. एका क्षणात सगळं काही संपलं. थोड्या वेळात रेस्क्यू टीमच्या आगमनानंतर सगळी परिस्थिती आटोक्यात आली. आता त्या पुलावर जे काही राहिलं होतं ते म्हणजे तीस मृतदेह आणि काही जखमी लोक. त्या मृतदेहांमध्ये एक नऊ वर्षाच्या मुलाचा मृतदेह आणि त्याच्या हातात असलेला ट्रेन पाहून रेस्क्यू टीममधल्या सदस्यांनाही आपले अश्रू अनावर आले. शेवटी विजय आणि अनिल दोघांचेही मृतदेह असणारी ॲम्ब्युलन्स सरकारी दवाखान्याकडे रवाना झाली. किती विसंगती आहे बघा ना, ज्या शहरात बुलेट ट्रेन येणार त्याच शहरात सामान्य माणसाला मूलभूत सोयीसाठी सुद्धा रोज संघर्ष करावा लागतो. टोकियोच्या लोकांना प्रवास म्हणजे नवीन माणसाला धडकीच भरते.
टोकियोकरही त्रस्त आहेत. परंतु जगण्यासाठी ही धडपड आता त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक बनून गेली आहे. रिंग रोडवर घडलेली ही चेंगराचेंगरी खूप अगोदरच ठरली होती. रोजच्या लोंढ्याच्या लोंढ्या टोकियोत दाखल होतात. ती बिचारी किती सहन करणार? तिची आणि अनिलची परिस्थिती एकच आहे. अनिलने तर दम सोडला. तो दिवस दूर नाही जेव्हा टोकियोसुद्धा आपला जीव सोडून म्हणेल, बास आता. एक मात्र खरं आहे, कितीही वाईट परिस्थिती असो टोकियो तिच्यावर मात करते. परत उभा राहून आपल्या कामाला लागते. आशा करतो रिंगवरील घटनेनंतर सद्य परिस्थितीत सुधारणा होईल. नाहीतर या घटनेची पुनरावृत्ती व्हायला वेळ लागणार नाही. ही कथा काल्पनिक असून याचा कुठल्याही गोष्टीशी संबंध नाही.